माझं गाव कोणतं विचारलं जसं काट्याच्या वाडीचा उल्लेख करावा लागतो तसं माझे गावचा उल्लेख करावा लागतो घर दार शेती सगळ्या तुमच्या काही आहे आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं मानसिक समाधान आहे एकोणीसशे सदुसष्ट साली महाविद्यालयातून बाहेर पडल्याच्या नंतर मी या भागात महाराष्ट्रामध्ये तरुण घेण्याच्यामध्ये काम करत होतो आणि ते काम करत असताना महाराष्ट्राच्या विधानसभेला मी उभा राहावा अशा प्रकारची सूचना काही मित्रांनी केली आणि काँग्रेस पक्षानं त्यावेळेला उमेदवार म्हणून वादी निवड केली निवडणूक संघर्षाची होती पण या तालुक्यातल्या जनतेनं विशेषतः तुम्ही लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि निवडणुकीची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेते मला आठवत आहे आमचे अनेक जीवाभावचे सरकारी या ठिकाणी होते आज काही नाही येत त्यातले माझराव फाटील साखर कारखान्याचे चेअरमन असत माझ्या निवडणुकीच्यासाठी एका विशिष्ट वयात झाले तरी अवघात प्रयत्न करण्याची भूमिका ही त्यांनी घेतली होती मेंद्रराव गोफणे आज हयात नाही येत पण शिक्षण कमी पण प्रश्नाची जाण अतिशय राजकारणामधला दादा अभ्यास हे व्यंगचं वैशिष्ट्य होत आतपर्यंत त्यांनी मला साथ दिली नावदेवला सत्ते नाना सत्ते જીવાભાવા સહકારી હોવાજી કાકા જીવાભાવા સહકારી હોતી અનેક ના છે આમ એક શિકલ અમિ વિજયતા સસ્તે त्याच काळामध्ये आम्हाला सगळ्यांच्या कामामध्ये असत तिथे तरी आठवणी सांगता येतील की माळेगाव एखाद्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक महत्त्वाची कामगिरी एखादं गाव करतं त्याच्या व्यक्तिगत जीवनाचा तो भाग म्हणतो से माँवे मजा अंत करना हा कायसा रवानी विकास विकाशाला साथ दे संस्था विज के मेरा आठोत है मेगा जनजाई है की सफाला आणखीन एक शैक्षणिक संकुल उभं करायचे इंजिनिअरिंग कॉलेज करायचे अन्य कॉलेजेस करायचे आणि त्या मालेगाव कारखान्याच्या जनरल जनजनितीमध्ये मला असतो आहे की उद्धवराव इंगोले नावाचे एक संचालक असतात त्यांनी उठून ठराव आणला की जे काही सांगितलं मी कॉलेज शाळा करण्याच्याबद्दलचं म्हणजे इंग्रजी मिडीयमची शाळा असेल इंजिनिअरिंग कॉलेज असेल डिप्लोमा असेल फार्मसी असेल मॅनेजमेंट असेल या संस्था कायदाची असेल तर कायदा आमची सवलती आहे पण ज्यांनी खरा असा म्हणला की या संस्थेचं आज आजवर अध्यक्षपद हे हो माझ्या करत असावं आणि वालेगावच्या जंगलवादीनं एक होतं मान्य केलं आणि जागा इथं घेतली गावकऱ्यांनी जागा दिली आणि आज शिवनगर शिक्षण संस्थेचं या ठिकाणी आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं डिग्री काढणं डिप्लोमा काढणं फार्मसी काढणं मॅनेजमेंट काढलं आणि एक इंग्लिश मिडीयम स्कूलसुद्धा गावामध्ये या बाजूला तयार केलं दोन दोनच मालेगाव हे शिक्षणाचं केंद्र आहे आज माझ्या आकडे लक्षवध्य नाही पण मध्यंतरी मी बघितलं काही माहिती काढली एक तर मालेगावमध्ये दोनशेपेक्षा अधिक इंजिनियर या ठिकाणी आहेत आणि एवढेच इंजिनियर हे मालेगावच्या बाहेर वेगवेगळ्या कंपन्यामध्ये कुठं ना कुठं काम करतात मालेगावमध्ये जसे दोनशे अधिक दोनशे चारशेपेक्षा अधिक इंजिनियर बाहेर फिरले शहराच्या भंडारा गावामध्ये सुद्धा तीन साडेतीनशे इंजिनियर आज तयार झाली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवत आहेत त्या घरांच्यामध्ये अमोल बदल झाला आणि म्हणून हे शिक्षणाचं केंद्र आपण उभं केलं त्याचं परिणाम नव्या पिढीच्या जीवनामध्ये एक प्रकारचं परिवर्तन झालं हो दुसरी एक संस्था शेजारी आपण वेळ केली कृषी विकास प्रतिष्ठान आणि त्याला धरून शावधाने केले मुलींच्या शिक्षणाच्यासाठी एक प्रचंड उत्तम सोय आज त्या ठिकाणी केली की ज्या ठिकाणी ज्या कॅम्पसमध्ये जवळपास आठ ते नऊ हजार मुलं मुली शिकतात कुणी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालं कुणी वास्तव डिग्री घेतली कुणी बी सी झाले कुणी ये झाले आज आजूबाजूच्या खेळाच्या से मुली शैक्षणिक दिशा संपन्न झाल्या आणि त्या सगळ्यामुळं माळेगाव परिसर हा या भागाच्या शैक्षणिक क्षेत्राचा अत्यंत मोलाचा परिसर हा या फिरस्थाचा नाव देखील आहे आणि हे सगळं काम करायला तुम्हाला लोकांची साथ काय होऊ शकते कृषी विकास कृषी संत अध्यक्ष आहे कॉलेजेसचा अध्यक्ष शारदा नगरचा प्रमुख अध्यक्ष या सगळ्या संस्था उभ्या राहिल्या आहेत आणि त्याच्या फाशी वगैरे तुम्हाला लोकांची साथ उची शक्ती उच्च सहकार्य त्यामुळे हे सगळं घडू शकतं मला आनंद आहे की हे सगळं करण्याच्या वजेच वेळी लोकांनी साथ दिली वदती साथान्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं महाराष्ट्राचा साथनेच्या नंतर जे काही वडलास राहतो त्यापासून वीज तयार करायचं होईल ईज हे मायागाव कारखान्यामध्ये आपण काढलं माझ्याकडे केंद्राची सत्ता होती त्यासाठी लागणारी काही कोटी रुपयाची रक्कम ही कारखान्याला कशाची अपेक्षा न करता केंद्र सरकारमध्ये इथं फ्रीजपासून येथे आता कारखाना हा आपण मालेगावला काढला आणि साखर वीज इथेनाल या सगळ्या गोष्टीची निर्मिती करून ऊस उस उत्साधकांना दोन पैसे अधिक कसे मिळतील याची काळजी आपण घेतली त्या कामाला मालेगावकऱ्यांनी फूर्ण सहकार्य केलं ही गोष्ट माझ्या कायम लक्षामध्ये राहणारी आणि मग अशा कितीतरी नव्या नव्या गोष्टी आपण या ठिकाणी केल्या आज तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद सती आम्ही इच्छा होलो कदाची निवडणूक झाली निवडणूक मी इतर ठिकाणी सांगितलं माझी पहिली निवडणूक इच्छा झाली होती आणि ती निवडणूक संघर्षाची होती साधी सुखी नव्हती पण सामान्य लोकांच्या अडचण कार्यकर्त्यांच्या मदतीनं त्या निवडणुकीत मला यश आलं त्यानंतर त्या चौदा निवडणुका झाल्या मग एका ठिकाणी सांगितलं की तुम्हाला आश्चर्य वाटेल गेल्या पंचावन्न सात वर्षामध्ये मी चौदा निवडणुका लढलो आणि या चौदाची एक निवडणूक फक्त माला करणाराचं आणि पंठन या भागातनं रो बाकीच्या सगळ्या निवडणुका इथं झालो आणि त्या वरव्या निवडणुकीमध्ये पहिली निवडणूक सोडली तर मला प्रचाराला कधी यावं लागलं नाही मी महाराष्ट्रात फिरत राहिलो मी इतर जिल्ह्यात फिरत राहिलो इतकी निवडणुकीची सगळी जबाबदारी तुम्ही लोकांनी तुमच्या तरुण शिधींनी आमच्या महिला वडिनी ही आपल्या खांद्यावर घेतली आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के योजनेचं काम तुम्ही लोकांनी केलं यावेळीच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उभा नव्हतं पण सुखियातही होत्या ती चा चा तीन निवडणुकीमध्ये सुफियाला तुम्ही विजयी केला देशाच्या लोकशाहीमध्ये सतत हजेरी ठेवून संसदेच्या कामात भाग घेणारे जे सभासद की ज्यांचा लौकिक फॉर्मिनमध्ये आहे त्या पहिल्या दोन तीन सभासदामध्ये सुफियाचं नाव लौकिक दिल्लीमध्ये झाला आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना शक्ती हातीला दिला आणि यंदाची त्यांची चौथी निवडणूक होती या निवडणुकीकडं देशाचं लक्ष लक्ष होतं दिल्लीचं कुठल्याही वर्षांकत आल्या तर चर्चा वारावंशीची निवडणूक महाराष्ट्रातली कुठल्याही चर्चा टेलिव्हिजन वेळीचा चर्चा वारावंशी निवडणूक आणि ही निवडणूक संघर्षाची होती पण या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही लोकांनी जे काही काम करायचं ते केलं मगाशी बोलत असताना एका ठिकाणी सांगितलं की पहिली निवडणूक आहे की लोक बोलतच नव्हते आमचे सगळे सहकारी प्रचाराला जायचे गावात काही सभा नाही फारसं लोक पुढे येत नाही कुणी बोलत नाही काय परिस्थिती हे करत नाही असं लोक सांगायला लागले पण मला खात्री होती निवडणुकीमध्ये ज्यांच्या हातात आपण सत्ता दिल्या ते सत्तेचे सगळे मालक ते कारखान्याचे संचालक का असो विविध संस्थांचे पदाधिकारी असो ज्यांना जा अधिकार दिले ते सगळे लोक एका बाजूला आणि नव्या फिरीचे कसे फडाव नसलेले सर्वसामान्य लोक आणि तरुण यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्याचा परिणाम मताचा विक्रम करून ही निवडणूक अभ्यास लोकांनी जिंकली की ज्याची चर्चा अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये तिचा एक महत्त्वाचा चौक आहे आहे सुद्धा असेल तिचासुद्धा वळला बाराहतीच्या उन्ती निवडणुकीचा आणि ह्या निवडणुकीचं लौकिक महाराष्ट्रामध्ये झाला देशामध्ये झाला आणि अमेरिकेमध्ये झाला त्याचं श्रेय तुम्हाला लोकांना शंभर टक्के द्यावं लागेल पण तुम्ही लोकांनी वरून काही केलं नाही पण मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर कोणतं वर दाव वचन लावायचं हे काहीचं वाद सांगावं लागलं नाही मताचे आखडे वगैरे त्याच्यानंतर सगळ्यांना कळलं की लोक हे अतिशय समजदार आणि शहानपणावर निकाल घेतात या देशातील लोकशाही टिकली की मोदींचं नाही या देशाची लोकशाही या सगळ्या काळामध्ये फुलं गेली की मोदींच्या वर नाही या देशाची लोकशाही टिकली की तुमच्यासारख्या कोणत्यावधी लोकांच्या सामूहिक शहापणामुळं ही या देशाची लोकशाही टिकलेली आहे आणि म्हणून या देशाची लोकशाही टिकवण्याचं ऐतिहासिक काम तुम्ही लोकांनी केलं याची नोंद ही तर सगळीकडे झालीच पण माझ्या अंत्यकरणामध्ये काय कायमचे राहणार नाही मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की असा एका विचारानं आपण काम करत आलो इथून सुद्धासुद्धा करत राहू कुठली निवडणूक येऊ हो विकास त्या विकासाचा अर्थ सामान्य माणसाचा विचार त्या विकासाचा अर्थ फक्त पदाधिकाऱ्यांचा नव्हे आणि म्हणून आपण एका विचारानं हृद जाण्याचा निर्धार करू या पद्धतीनं काही वर्षात मालेगावचा चेहरा मुदत किंवा सगळ्यांच्या सहकार्याने आपण खबरदारी घेतली तेच विकासाचं तत्व आपण कायम ठेवू हृदं जात राहू लोकांना मदत करत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो तुम्ही लोकांनी या ठिकाणी स्वागत केलं त्या स्वागताच्यापेक्षासुद्धा सुद्धा मतांनी जर सुफियाचं तुम्ही स्वागत केलं ते अतिशय मोलाचं रावत होतं आणि त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंत्य धन्यवाद देतो माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब धन्यवाद कायमस्वरूपी अंत्य